चर म्हणजे एक शरीर, चर म्हणजे एक शरीर आणि शरीरामध्ये वास करणारी परमेश्वर शक्ती ही आपण जोपर्यंत आपल्या शरीरामध्ये आहे तोपर्यंत आपण चालतो, बोलतो, खातो, पितो, गातो, काय असेल ते करतो. पण ही शक्ती आपल्या शरीरामधून निघून गेल्यानंतर आपण काही सुद्धा करू शकत नाही. चराचरामध्ये वास करणारी परमेश्वर शक्ती आहे तोपर्यंत आपण सर्व काही चांगले कार्य, वाईट कार्य जे काय असेल ते आपण करू शकतो. त्याच्यावर मी एक नवीन गीत जोडलेलं आहे नवीन वर्षाचं, ते आपण सर्व कोणी न बोलता शांत चित्ताने ऐकण्याची कृपा करावी. या बाळाचं नवीन वर्ष सुखाचं जावो, सुखाचं जावो, असा देवाजवळ मी फोडतो टाहो, फोडतो टाहो. या बाळाचं नवीन वर्ष सुखाचं जावो, सुखाचं जावो, असं देवाजवळ मी फोडतो टाहो, फोडतो टाहो. किती सुंदर आहेत हे गुलाबाचे फुल, गुलाबाचे फुल. जिल्हा परिषद शाळेतील माझे हे मुलं, माझे हे मुलं. हे सर्व माझे पाखर सुखाचे राहो, सुखाचे राहो, असं देवाजवळ मी फोडतो टाहो, फोडतो टाहो. या बाळाचं नवीन वर्ष सुखाचं जावो, सुखाचं जावो, असा मी देवाजवळ फोडतो टाहो, फोडतो टाहो. चौदा वर्ष या शाळेत करतो मी सेवा, करतो मी सेवा. कधी शिक्षक लोकांनी केला नाही हेवा, केला नाही हेवा. माणुसकीची दिली वागणूक ऐकून घ्यावो, माणुसकीची दिली वागणूक ऐकून घ्यावो, असं देवाजवळ मी फोडतो टाहो, फोडतो टाहो. या बाळाचं नवीन वर्ष सुखाचं जावो, सुखाचं जावो, असं देवाजवळ मी फोडतो टाहो, फोडतो टाहो.
बाळ गोपाळच आहे सुख समाधान, सुख समाधान. म्हणूनच खेळ मुलं कृष्ण भगवान, कृष्ण भगवान. शास्त्रा पुराणात तुम्ही पाहून घ्या हो, तुम्ही पाहून घ्या हो. असा देवाजवळ मी फोडतो टाहो, फोडतो टाहो. या बाळाचं नवीन वर्ष सुखाचं जावो, सुखाचं जावो. असं देवाजवळ मी फोडतो टाहो, फोडतो टाहो. भाऊदास म्हणे अशीच मज घडो सेवा, घडो सेवा. बाळ गोपाळच राहून मिळतो मेवा, मिळतो मेवा. हे सर्व बाळ गोपाळ सुखाचे राहो, सुखाचे राहो. असं देवाजवळ मी फोडतो टाहो, फोडतो टाहो. या बाळाचं नवीन वर्ष सुखाचं जावो, सुखाचं जावो. असं देवाजवळ मी फोडतो टाहो, फोडतो टाहो.